नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये the creative haven. थंबनेलवरून तुम्हा सर्वांना समजलंच असेल की मी आज कशा संदर्भात व्लॉग करणार आहे. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या किचनमध्ये असलेल्या एका महत्त्वाच्या आणि युजफुल अशा होम अप्लायन्सबद्दल. एक स्त्री ही खूप मेहनत करत असते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सारखी काही ना काही कामं चालूच असतात. स्वयंपाक, स्वयंपाक झालं की जेवण, जेवणानंतर मग ती सगळी आवरावर, मग भांडी घासायची, भांडी घासून झाल्यानंतर ती सुकल्यानंतर पुन्हा ट्रॉलीमध्ये लावायची. हे रोजचंच काम, कंटाळा येतो. सगळ्यांना मदत म्हणून डिशवॉशर हा एक चांगला ऑप्शन आहे. गेली सात ते आठ महिने झालं मी डिशवॉशर वापरते, खूप छान एक्सपिरियन्स आहे. डिशवॉशर म्हटलं की सगळ्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येतात. कोणत्या कंपनीचा घ्यायचा, लाईट बिल किती येईल, पाणी किती लागेल, भांडी स्वच्छ निघतात की नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं एवढे प या सगळ्या प्रश्नांची उत्तरे पाहूयात. सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे डिशवॉशर आहेत. Samsung, Godrej, Bosch, Hafele, Faber. Online study करून आम्ही बॉश या कंपनीचं डिशवॉशर घ्यायचं ठरवलं. बॉशचे खूप सारे इलेक्ट्रिक आणि मेकॅनिकल इक्विपमेंट आहेत आणि ते टिकाऊ आणि मजबूत देखील आहेत. त्यानंतर आम्ही ऑफलाईन स्टोअरला व्हिजिट केलं, ॲक्च्युअलमध्ये डिशवॉशर पाहिलं. मग लक्षात आलं की ऑनलाईन आणि ऑफलाईनच्या प्राईसमध्ये खूप सारा डिफरन्स आहे. मग आम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि ऑनलाईनच डिशवॉशर मागवलं. त्याची प्राईस आणि लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. आता लाईट बिल, लाईट बिलही खूप येत नाही. माझ्या माहितीनुसार महिन्याला जे लाईट बिल येतं त्यामध्ये अडीचशे ते तीनशे रुपये एक्स्ट्रा येते. आपण जर मेड ठेवली तर तिलाही हजार ते बाराशे रुपये द्यावे लागतात. तर मला असं वाटतं अडीचशे तीनशे रुपये ठीक आहेत. पाणी हे साधारणपणे दहा ते पंधरा लिटर लागते. त्यानंतर भांडी कशी निघतात, भांडी खूप छान निघतात. हाताने घासतो त्यापेक्षा तर खूप छान चकचकीत निघतात. मेड असेल तर तिचं टायमिंग असतं, कधी आपल्याला बाहेर जायचं असतं, कधी पाहुणे येणार असतात, कधी शाळेमध्ये जायचं असतं, काही मीटिंग्स असतात. मग तिचं आणि आपलं टायमिंग ॲडजस्ट होत नाही, मग सगळं शेड्यूल बिघडून जातं. मग डिशवॉशरचं तसं नाही आहे, आपण वाटेल तेव्हा आपण भांडी लावू शकतो, आपल्या टाईमनुसार आपण कामं करू शकतो.
मला तर हे खूप उपयोगाचं वाटलं. चला तर मग पाहूयात ॲक्च्युअलमध्ये डिशवॉशर. डिशवॉशरसाठी पंधरा एम्पियर पॉवरची गरज लागते. डिशवॉशरला इनलेट आणि आउटलेट कनेक्शनसुद्धा लागतं. नसेल तर ती प्लंबरच्या मदतीने थोडीशी कामं करून घ्यावी लागतात. माझ्या इथे दोन्ही कनेक्शन असल्यामुळे मला त्याची काही गरज पडली नाही. इन्स्टॉलेशनसाठी कंपनीचा माणूस येतो, पण तोही अगोदर फोनवर विचारतो की हे कनेक्शन वगैरे आहेत का, नसेल तर ते तुम्ही प्लंबरकडनं कामं करून घ्या आणि मला कॉल करा. ते येऊन फक्त डेमो वगैरेच देतात, बाकी आपल्याला सगळी कामं करून घ्यावी लागतात. डिशवॉशरसाठी सॉल्ट लिक्विड डिटर्जंट लागते. हेही मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे अवेलेबल आहेत. मी फॉर्च्यूनचे वापरते. फॉर्च्यूनच्या प्राईसही कमी आहेत आणि रिझल्टही छान आहे. सॉल्ट हे पाण्यातील हार्डनेस कमी करण्यास मदत करते. सॉल्टमुळे स्केलिंग होऊन मशीनची ड्युरॅबिलिटी वाढण्यास मदत होते. रिन्स लिक्विडमुळे भांड्यांना एक विशिष्ट प्रकारची चकाकी येते आणि डाग काढण्यास मदत होते. डिटर्जंटचा उपयोग ऑइली डाग आणि मसाल्याचे डाग काढण्यासाठी होतो. एकतर हे सेपरेटही वापरू शकता किंवा याला ऑप्शन एक टॅबलेट आहे, ते एका वेळी एक टॅबलेट टाकले की तिन्ही कामं करतात. लिक्विड हे दहा ते बारा मिली पंधरा दिवसांसाठी जाते. सॉल्ट हाफ के जी टाकले तर एक मंथ वगैरे जातो. आणि डिटर्जंट हा एका टायमिंगला एक स्पून म्हणजे दहा ते बारा ग्रॅम लागतो, त्यामुळे हेच परवडतं.
आता आपण पाहू मशीनमध्ये असलेले वेगवेगळे फंक्शन्स. डिशवॉशरमध्ये सहा इनबिल्ट आणि तीन एक्स्ट्रा मोड दिलेले आहेत. इंटेन्सिव्ह कढाई, express sparkle, auto, eco, quick आणि प्री रिन्स. ॲडिशनलमध्ये Vari eco, half load, extra dry. आणि डिस्प्ले पॅनलमध्ये चेक वॉटर, रिफिल सॉल्ट आणि रिफिल रिन्स हेड याचे इंडिकेटर्स दिलेले आहेत. जेव्हा लाईट ब्लिंक होते तेव्हा सॉल्ट, लिक्विड हे संपलेलं असतं किंवा पाण्याची लेवल चेक करावी लागते. आता पाहू प्रत्येक मोड किती टाइम घेतो. इंटेन्सिव्ह कढाई हा दीड तास घेतो. यामध्ये तुम्ही नॉनव्हेजची वगैरे भांडी लावू शकता. एक्सप्रेस स्पार्कल हा एक तास घेतो. यामध्ये सुद्धा तुम्ही नॉर्मल भांडी वगैरे लावू शकता. ॲटोमध्ये एक तास वीस मिनिटं घेतली जातात. यामध्ये नॉर्मल भांडी लावू शकता. इकोमध्ये एक तास पंचवीस मिनिटं लागतात. यामध्ये तुम्ही नॉर्मल भांडी लावू शकता. यामध्ये पॉवरची कमी लागते. मी नेहमी इकोच वापरते. क्विक क्विकमध्ये एकोणतीस मिनिटं लागतात. यामध्ये खूप थोडी भांडी आहेत किंवा तुम्हाला बाहेर वगैरे जायचंय त्यावेळी तुम्ही क्विक वापरू शकता. प्री रिन्स प्री रिन्स हे पंधरा मिनिटाचं आहे. यामध्ये खरकटं न काढता तुम्ही लावू शकता. त्यानंतर मग तुम्ही एखादा मोड सिलेक्ट कराल. व्हॅरी इकोमध्ये साडेतीन तास लागतात. यामध्ये पाण्याची आणि इलेक्ट्रिसिटीची दोन्हीची बचत होते. हाफ लोड हाफ लोड हा एक तास वीस मिनिटाचा आहे. यामध्ये एका टायमिंगची भांडी किंवा मग ब्रेकफास्ट वगैरे असेल त्यावेळी तुम्ही हाफ लोड लावू शकता. यामध्ये डिटर्जंटही हाफच टाकावा लागतो. एक्स्ट्रा ड्राय एक्स्ट्रा ड्राय हा पंधरा मिनिटाचा आहे, पण यामध्ये वॉशिंग टाइम वाढला जातो आणि याची एवढी गरज नाही पडत. मशीन वापरताना याचा आवाज खूप कमी येतो आणि यावर दाखवलेलं आहे की हे सायलेन्स आहे. इथं इथे डोअर ओपन केल्यानंतर वरच्या साईडला सगळे डिटेल्स दिलेले आहेत. बॉश हे क्लिनिंगसाठी फिनिशचे प्रॉडक्ट रिकमेंड करते. इथे खालची ट्रॉली काढल्यानंतर मीठ भरण्यासाठी जागा दिलेली आहे, तिथे तुम्ही मीठ भरू शकता आणि त्याच्या साईडलाच एक फिल्टर सुद्धा दिलेला आहे, ते फिल्टर तुम्ही क्लीन करू शकता. जर तुम्ही खरकट न काढता भांडी लावत असाल तर प्रत्येक मशीन झाल्यानंतर तुम्हाला ते धुवून घ्यावं लागेल आणि जर तुम्ही खरकटं काढून भांडी लावत असाल तर महिन्यातून एकदा वगैरे साफ केलं तरी चालेल. इथे दोन कंपार्टमेंट दिलेले आहेत, खालची ट्रॉली आणि एक वरच्या साईडची ट्रॉली. खालच्या ट्रॉलीमध्ये कुकर, डबे, पातेले, मोठी ताटं लावू शकता. वरच्या ट्रॉलीमध्ये सगळी छोटी भांडे, ग्लास, वाट्या, तांबे किंवा चमचे वगैरे तुम्ही लावू शकता. इथं त्यांनी एक कटलरी बॉक्स सुद्धा दिलाय, याची काही गरज पडत नाही, त्यामुळे मी नाही वापरत. इथे दोन्ही ट्रॉल्यांमध्ये सगळी भांडी व्यवस्थित लावून घेतली आहेत. बघूयात आता भांडी कशी घासली जातात, स्वच्छ निघतात की नाही पाहू. इथे डिटर्जंट टाकला आहे आणि बाजूलाच लिक्विड सुद्धा टाकले आहे. आता मशीन लावून घेऊयात. इथे डोअर बंद करून मी इको ऑप्शन सिलेक्ट केला आहे आणि मशीन स्टार्ट केली आहे. बघा, आवाज देखील कमीच येतो आहे. आता मशीन झाली आहे. तुम्ही पण बघू शकता सगळी भांडी किती स्वच्छ निघाली आहेत. यामध्ये वुडन, ॲल्युमिनियम, कलाई केलेली, तांब्या पितळेची, प्लास्टिकची तसेच कोटिंग केलेली भांडी चालत नाही. यामध्ये जास्तीत जास्त स्टील, काचेची, सिरॅमिकची भांडी चालतात. त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता चहाचं जे पातेलं आहे ना त्याला तांब्याचं कोटिंग केलेलं होतं, पण आता बऱ्यापैकी ते गेले आहे. मी इथे कुठल्याही प्रकारचा प्रमोशनल व्हिडिओ करत नाही बरं का. मी हा स्वतः वापरून तुमच्यासोबत माझा एक अनुभव शेअर केला आहे. I hope तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही कोणी डिशवॉशर घ्यायचा विचार करत असाल तर तुम्हाला थोडासा उपयोग होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.